एवढं म्हणजे हे करते. बाळ झोपलं का?
नाही झोपलं.
हा.
खेळायला.
काय
हम्म.
बाळ खेळायला लागलंय. काय स्वयंपाक करायलीस?
हम्म. भाकरी करायला.
बघा आई एवढं काम करायला लागली रोज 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 रोज. आई किती काम करेन तुम्ही सांगा. एकदम म्हणजे सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ एकदम मला पण एकदम वाईट वाटायला लागलंय की एकटीच आई काम करते, एकदम बेकार. तर नमस्कार मित्रांनो, तर भरपूर पण म्हणले की आईकडे थोडं लक्ष दे, आ साक्षीला तिच्या माहेरी पाठव, असं कर तसं कर, म्हणजे भरपूर जण म्हणायला लागलेत. आणि थोडं आईकडे लक्ष दे, सगळं आई करते. ते तर तुमचं खरं बरोबर आहे सगळं, कारण की आईच्या म्हणजे मागे एवढा लोड झाला आहे आता सध्या. आणि एवढं म्हणजे आई काम करते सगळं, बाळाचं बघती, सगळं बघती, मा माझं पायाला लागलंय ते सगळं आई बघायला लागली. कारण की आता इथं घरी म्हणजे कुणी करायला नाही आणि आई एकटीच पडली. आणि आईची पण मदत मी सारखं करतोय, धुणं धुवायला पाणी इकडं आड आहे तुम्हाला माहिती आहे, इकडं आपला इकडे घराजवळ आड आहे पाण्याचा, तर इकडं आईला मी मदत करू लागतोय पाण्यालाही. आणि असं झालं की तुम्ही म्हणजे असं बोलता की आईची मदत कर, असं कर तसं कर, आईची मी मदत करतोय पण व्हिडिओमध्ये काय मदत करत नाही म्हणून तुम्हाला वाटत असेल, पण मी आईची भरपूर मदत करतोय. जी लागेल ती आईला, आई जी म्हणेल ती मी करतोय काम, तसं काहीही नाही. आणि पहिली गोष्ट म्हणजे की साक्षीची मम्मी नाही आली, असं आलं नाही, तसे आले नाही. आता तुम्ही सांगा, आता ती ऊस येऊन आले होते आणि ते म्हणजे त्यांच्याकडे पण पैसा नाही, एक एक रुपया पण नाही त्यांच्याकडे जास्त. आता ऊस तोडीहून आलेल्या माणसं तुम्हाला माहिती आहे म्हणजे परिस्थिती कशी असते. ऊस तोडीहून आल्या आल्या एक रुपया नसते जवळ, काय नाही. आणि तिथं साक्षीला नेऊन साक्षी म्हणजे बाळाला बघतील का कोणाला बघतील का त्यांचं बघतील का काय बघतील तुम्हीच सांगा. म्हणजे एकदम ही त्यांची म्हणजे आता आप तुम्हाला पण माहिती आहे आमचं कसं आहे तसंच त्यांचं पण आहे. पण मी तरी तर आता ह्या वर्षी गेलेलो नाही कारखान्यावर, काय नाही. पण ती तरी आता ती का एकतर तीन मुली होत्या आमच्या मामाजी, आणि त्यांनी तिघीचे लग्न केले कसं तरी, तिघीचे असं म्हणजे ऊस तोडून लग्न केले. आणि आमचे पण वडिलांनी पंचवीस वर्षे कारखाना केला. आणि तुम्ही म्हणता की साक्षीला नेलं नाही, असं नाही तसं नाही, इकडे दवाखान्यामध्ये आले होते बघायला, मम्मी पण आणि पप्पा पण आले होते, साक्षीचे मम्मी पप्पा पण आले होते बघायला. दोन दिवस आलते आणि लगेच येऊन गेले, दोनदा आलते मम्मी पप्पा साक्षीचे. तसं काय बघायला बिगायला आले नाहीत म्हणून असं नाही, पण इथं घरी आल्यावर नाहीत आलेले, कारण की तिकडं येऊन गेले दवाखान्यामध्ये. मावशी आली होती, मावशी पण येऊन गेली दवाखान्यामध्ये. आणि तुम्ही म्हणता की तुम्ही अं, आईची मदत करीत नाही, असं करीत नाही, तसं करीत नाही. पण मित्रांनो, हे लोक जे म्हणतात ना तसं म्हणजे आईची आई माझी एवढी काळजी घेते, माझी पण साक्षीची एवढी काळजी घेते रोज. मग माझी मलाच माहिती आहे किती काळजी करते बाळाची. हे सगळं आई आता बघायला लागली ना, आई एवढं म्हणजे एवढं वय झालेलं असून सुद्धा आई एवढं काम करते, त्याचं मला म्हणजे एकदम वाईट वाटतंय. पण आता सध्या एकदम परिस्थिती बेकार आहे, तुम्हाला माहीत नाही. तुम्ही कमेंट करता काही पण त्याचं काही नाही. पण अं, ज्याला म्हणजे ज्याच्यावर अं, वेळ येते ना त्यालाच कळतंय. आणि असं आहे की लोक म्हणतात ती खरंच आहे, आईची जागा कोणीच घेऊ शकत नाही. खरंच आईची जागा म्हणजे कोणीच घेऊ शकत नाही. आई म्हणजे सगळ्यात हे असती, महान असती सगळ्यात एकदम. आईशिवाय म्हणजे काही नसतंय कोणाशिवाय. अं, आई असते ती आपली आई आहे, ते वडील आहेत, तेच फक्त आपले सगळे असतात. ते कोणी काही नसतंय, आईशिवाय काही नसतंय. आईनंच एवढं आम्हाला दवाखान्यामध्ये आई होती म्हणूनच आम्ही साक्षीचं माझं सगळं ठीक आहे ना. सगळं सुद्धा आता सुद्धा आई बघते, धुणं धुती, कपडे कपडे धुती, पुन्हा ती भांडे घासते का स्वयंपाक करते, काय करेल इतकीच आई. कारण की आता कसं झालेलं तुम्हाला नाही माहिती, म्हणजे आता परिस्थिती कशी आहे, साक्षीचं तसं झालेलं आहे, बाळ बारकं आहे आणि माझ्या पण पायाला लागलं तरी पण आईची मी मदत करतोय, त्याच्यात काय नाही. बारकं भाऊ आहे, आईची मदत करतोय कशामध्ये पण. सगळं ब- दुनियाला पाणी काढून देता, हे असं वरचं स्वयंपाक तर आता करायला काय आपले येत नाही. आपण तर म्हणजे गडी माणसाला स्वयंपाक करायला येत नाही, तुम्हाला तर माहितीच असते. पण तुम्हाला वाटतं की आईची मदत करीत नाही, आईकडे बघ. आईची तर मला सगळ्यात काळजी आहे, आईची मी काळजी करतोय. आणि इतक्या परत दिवसा दिवसापासून आईची काळजी नसती केली तर म्हणजे आईला काय मी काय असं सांभाळत नाही का काय का असं. आई हाय, <coughs> साक्षी आहे, तीच माझी आहेत, बारका भाऊ सगळे आहेत, ते तिघं पण माझेच आहेत. आणि आईची खरंच कुणीच जागा घेऊ शकत नाही, कारण की आई सगळ्यात ही असती. आणि त्याच्यामुळं तुम्हाला सांगतोय की असा कमेंट तुम्हाला म्हणजे असं वाटतं की असं तसं, पण तसं काही नाही. आमच्या घरामध्ये एकदा आम्ही खुशीमध्ये आहोत. फक्त आता सध्या तुम्हाला माहीत नाही की मला पण हे माझे पण एक टाके घातलेले आहेत, त्याच्यामुळं मला जास्त हालचाल करायला जमत नाही. साक्षीचं पण शिजर झालेलं आहे, तुम्हाला माहीत असून सुद्धा तुम्ही असं वाईट बोलता, असं झालं तसं झालं म्हणून. तरी पण म्हणजे म्हणजे तुम्ही पण समजून घ्या पाहिजे थोडं. आणि ज्याच्यावर वेळ येते त्यालाच कळतंय बरं का, पण कुणाला पण म्हणजे असं कळत नसतं की असं झालं तसं झालं. आता ते आले उस्तुडीहून, साक्षी मम्मी, साक्षीचे मम्मी पप्पा आले, आमचे मामा मामी. आता ते उस्तुडीहून आले आल्या एक रुपया नसते जवळ, तिकडेच एकदम काम करून काम करून माणूस हे कुठं झालेलं असते एकदम. म्हणजे कपडे कपडेसुद्धा एवढे फाटलेले असते, चप्पल नसते टायमाला, जेवण का खायचं कसं पण हो, असं उभारून जेवण खायचं, ऊस तोडायचं, गाडी आल्यावर कधी पण अर्ध्या रात्री गाडी कधी पण भरायला जायचं आणि तेवढी फजिती करून ते इकडे आलेले आहेत गावाकडं. त्याच्यामुळं त्यांनी पण आपण म्हणजे तिकडे साक्षीला पाठवून तिकडे त्यांची बेजारी करण्यात काहीच अर्थ नाही. त्याच्यामुळं मी साक्षीला पण तिकडे पाठवलं नाही, काही नाही, कारण की तिकडं पाठवून काय त्यांची बेजारी करायची नाही. आणि ते आता सध्या त्यांच्या पण महाग अजून एक साक्षीची बारकी बहीण आहे, बारका भाऊ आहे आणि पुन्हा ही बाळ, मग निम्या रात्री काय झालं बाळाला, बाळाचं दुखायला लागलं अचानक, अगर काही झालं तर ती कुठे नेणार आहे तुम्ही सांगा. कारण की मी तरी काहीतरी करेन, भाड्यानं बिड्यानं गाडी अगर कुठून तरी गाडी बिडी घेऊन काही पण करेन, पण त्यांनी जर अर्ध्या रात्री जर काय झालं तर तुम्ही सांगा कसं होईल. आणि म्हणजे भरपूर जण म्हणायला लागले की साक्षीची मम्मी ही करते ती करते, आता <coughs> ते तुमचं म्हणजे सगळ्यात तुमचं बरोबर आहे, ते काय मी म्हणजे चुकीचं नाही म्हणत. ते तुझी मम्मी साक्षीची मम्मीनं न्यायला पाहिजे, ती पण मला म्हणजे मान्य आहे. तुमचं काय म्हणजे असं वाईट नाही का तुम्ही वाईट बोलत नाहोत किंवा असं काही रॉंग बोलत नाहोत, तुमचं एकदम खरं आहे. पण तशी प परिस्थिती आहे, ऊस तोडीन आल्या आल्या रुपया नसतंय आणि एवढं म्हणजे हे करते. बाळ झोपला का?
नाही झोपलं,
हां
खेळायला.
काय
हम्म.
बाळ खेळायला लागलंय. काय स्वयंपाक करायलीस?
हम्म. भाकरी करायला.
बघा आई एवढं काम करायला लागली रोज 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 रोज. आई किती काम करेन तुम्ही सांगा. एकदम म्हणजे सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ एकदम मला पण एकदम वाईट वाटायला लागलंय की एकटीच आई काम करते, एकदम बेकार वाटते. धुणं धुवायचं, सकाळी सकाळी उठते लवकर, एवढं हे करायचं, बाळाचे कपडे धुवायचे, आमचे कपडे धुवायचे, सगळं करायचं. वडील पण नाहीत राहिले आमचे, एकदम वाईट परिस्थिती झालेली आहे. म्हणजे रोज मला वडिलाची आठवण येते आणि एवढं हे आहे वडिलाची आठवण, म्हणजे ज्याचे वडील आले काय त्याच्या घरी ज्याच्यासोबत घडतंय मी म्हणलं तर त्यालाच फक्त कळत असतंय की काय झालं काय नाही. ते फक्त तुम्हाला असं वाटत नाही की आपण काय बोलताव काय नाही असं दुसऱ्याली म्हणजे तुम्हाला बोलायला काय नाही, पण ज्याच्यावर जे वेळ येते ना त्यालाच कळतंय. मी तुम्हाला तीन वेळेस म्हणून सांगतोय, फक्त वेळ ज्याच्यावर येते त्याच्यावर त्याला कळतंय. वडील आमचे थोडे दारू पित होते, पण असं म्हणजे एकदा वाटतंय की आता वडील नसल्यामुळं एवढं वाईट वाटतंय मला. रोज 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 आठवण येते वडिलाची. आई एकटीच करते काम, आईला सुद्धा करमत नाही. आई दिवसातून दोन चार वेळेस रडती, ते कोणाला सांगणार, आई कोणाला नाही सांगत, ते फक्त आमच्याकडे बघून जगती आई. आणि आईला सुद्धा म्हणजे एकदम रोज वाईट वाटतं, एवढं रडती आई, एकदम एवढं इमोशनल आई म्हणजे एवढं ही होतं आहे मला सुद्धा म्हणजे वाटलं एवढी आठवण येते ना काही सांगता येत नाही तुम्हाला. पण काय म्हणजे आता क- हे नाही ना, विलाज नाही, काय करावं, ही तशी परिस्थिती आहे.